आता संगमनेर शहरात सुरू झालंय the seven spices veg non veg restaurant. तुमच्या जिभेला द्या चव आणि पोटाला द्या आनंद, कारण या ठिकाणी आहे स्पेशल घरगुती पद्धतीनं बनवलेली चिकन आणि मटन थाळी. फॅमिलीसाठी स्वतंत्र एसी आणि नॉन एसी बैठक. सर्व पदार्थांमध्ये घरगुती मसाल्यांचा वापर, नाश्त्याचीही उत्तम व्यवस्था. तेव्हा एक वेळ मेहेर यांच्या the seven spices या रेस्टॉरंटला अवश्य भेट द्या. ठिकाण पार्वती कॉम्प्लेक्स, सह्याद्री शाळेसमोर, शिवाजीनगर, संगमनेर. अठ्ठ्याण्णव पन्नास पन्नास पंच्याण्णव पंच्याऐंशी आणि सत्याहत्तर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चौवेचाळीस शून्य आठ. संगमनेरमध्ये एव्हरेस्ट अबॅकस अकॅडमीच्या वतीनं पंचवीसवी नॅशनल लेव्हल कॉम्पिटिशन पार पडली. या स्पर्धेसाठी संगमनेर, अकोले, जुन्नर, आळेफाटा, पुणे, मुंबई आदी भागातून विद्यार्थी आले होते. या स्पर्धेत दीड हजार विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. अनेक विद्यार्थ्यांनी आपल्या बुद्धीचं कौशल्य दाखवून चॅम्पियनशिप मिळवली. यावेळी एक ते दहा रँकमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी बक्षिसे मिळवली आहेत. पाच मिनिटांमध्ये मुलांना दीडशे ते दोनशे गणितं करायची होती आणि या पाच मिनिटात मुलांनी आपली बुद्धी वापरून ही गणितं सोडवली. झालेल्या पेपरची तपासणी लगेचच एव्हरेस्ट अबॅकस अकॅडमीच्या शिक्षकांनी करून त्यांचा रिझल्ट तयार केला. सायंकाळी उत्कृष्ट गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. या बक्षीस वितरण सोहळ्यासाठी पळसखेडे जिल्हा परिषद शाळेचे उपक्रमशील शिक्षक राजेंद्र कडलक, मालाड मुंबईचे पोलीस उपनिरीक्षक अखिलेश बोंबे, जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्थेचे डॉक्टर गणेश मोरे, साऊ सकल महिला समिती अकोले अध्यक्षा प्रतिमा कुलकर्णी, सह्याद्री प्राथमिक विद्यामंदिर संगमनेरच्या मुख्याध्यापिका नम्रता पवार, प्रगतशील शेतकरी शिवाजी आहेर, पत्रकार अमोल वैद्य आदी मान्यवरांची उपस्थिती होती. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते मुलांना बक्षिसांचं वितरण केलं गेलं. या स्पर्धेविषयी एव्हरेस्ट अबॅकस अकॅडमीच्या शिक्षिका यांनी माहिती दिली, तर पालकांनीही आपापली मनोगतं व्यक्त केली.
अबॅकस या क्लास या संस्थेमार्फत आज जवळजवळ पाचशेच्या पुढे विद्यार्थ्यांना बक्षिसं देण्यात आले. ही सर्व विद्यार्थी अबॅकस म्हणजे हे गणिताचं शास्त्र, हे गणितशास्त्र हे एक तर्कशास्त्र आहे आणि गणित असं गणिताला दूषणं दिली जातात की गणित अवघड आहे, पण तसं नाही आहे मुळीच. गणित आपण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत गणित जगत असतो आणि ह्या अबॅकसच्या माध्यमातून मुलां ह्या एव्हरेस्ट अबॅकस अकॅडमीने हे रुजवलं आहे की गणित मुळीच अवघड नाही. आज पाच मिनिटामध्ये मुलं एकशे सत्तर ते एकशे ऐंशी उदाहरणं मुलं सोडवतात, ही एक कमालच आहे. आणि ह्या अकॅडमीच्या माध्यमातून अठरा हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. साधारणपणे सहाशे पंधरा शिक्षिका आहेत आणि आजच्या ह्या सोहळ्यामध्ये संगमनेर, अकोले, जुन्नर तालुक्यातील सर्व महिला शिक्षिका, एके ठिकाणी म्हटलेलं होतं की महिलांना बुद्धी नाही आहे, पण आज आपण ह्या आजच्या आषाढी एकादशीच्या पांडुरंगाच्या या समतेच्या ठिकाणी सगळी समता पाहिली. मुलं मुली एकत्र हे क तर्कशास्त्र शिकत आहेत आणि शिक्षिका ह्या सर्व महिला शिक्षिका मार्गदर्शन करत आहेत. हा सगळा आनंद सोहळा पाहून मला खूपच आज आनंद झाला.
जुन्नर, अकोले, संगमनेर तालुका, अकोले तालुका, आळेफाटा, पुणे आणि मुंबईचे बरेच सा बऱ्याच विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आणि खूप छान बक्षिसं मिळवले आणि खूप सुंदर मुलांनी गणिते, बेरजा वगैरे खूप जास्त प्रमाणात केल्या. त्यामुळं मुलांना अजूनच त्याची कॉम्पिटिशनचं महत्त्वही कळालं आणि पालकांनाही त्याचं महत्त्व कळालं.
एक हजार पाचशे विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. त्याचप्रमाणे छोट्याशा अगदी एक पहिलीच्या मुलीने एकशे एकाहत्तर बेरीज वजाबाकी करून चॅम्पियन ऑफ चॅम्पियन आणि एकशे पंच्याऐंशी गुणाकार करून विद्यार्थ्यांनी नवीन रेकॉर्ड बनवला आहे.
कॉम्पिटिशनमध्ये माझा मुलगा श्रेयस रमेश कापडी, इयत्ता सहावी, जिजामाता इंग्लिश मीडियम स्कूल, Sangamner, याने लेवल क्रमांक चार पाच मिनिटामध्ये एकशे पंच्याऐंशी गुणाकार सोडून गेल्या तेरा वर्षापूर्वीचा रेकॉर्ड ब्रेक केला, म्हणून त्याला चॅम्पियन ऑफ चॅम्पियन हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यापूर्वी जेव्हा त्याने एक वर्षापूर्वी एव्हरेस्ट अबॅकस अकॅडमीमध्ये प्रवेश केला त्यावेळी त्याने फक्त केवळ पाच मिनिटात सरासरी पन्नासच्या आसपास गणित सोडवत होता, परंतु नंतर त्याने खूप मेहनत घेतली. त्याचप्रमाणे त्यांच्या अबॅकस शिक्षिका सौ वंदना रमेश थोरात यांनी देखील खूप मार्गदर्शन केलं आणि एव्हरेस्ट अकॅडमीचा योग्य असं नियोजन यामुळे त्याला या परीक्षेमध्ये यशस्वी कामगिरी तो पार पडू शकला. आणि या ॲबॅकसचा निश्चितच त्याला ग गणित गतीने सोडवण्यासाठी त्याचप्रमाणे आत्मविश्वास वाढवण्यासाठी उपयोग होईल व भविष्यात गणित, फिजिक्स, केमिस्ट्री या विषयांसाठी देखील ॲबॅकसचा उपयोग झाल्याशिवाय राहणार नाही.
आज मी मुंबई मुंबईवरनं माझे ऑफलाईन स्टुडंट घेऊन आलेली होते. मी तीस मुलं माझे ऑफलाईनसाठी घेऊन आलेली होती. तर मुलांचा माझ्या पहिल फर्स्ट टाईमच इथे आलेली होते मी त्यांना घेऊन, तर त्यांनाही खूप छान वाटले.
या कॉम्पिटिशनमध्ये जवळपास खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवलेला होता. कॉम्पिटिशन आयोजित करण्यामागचा मुख्य हेतू म्हणजे मुलांची गणितीय स्पीड वाढवणे हा आहे.
ज्यावेळेस आपण विद्यार्थ्यांना लेव्हल शिकवतो त्यावेळेस विद्यार्थी वीस ते पंचवीस बेरजा वजाबाकी, गुणाकार, भागाकार ही उदाहरणे सोडवतात. मात्र कॉम्पिटिशनचा ज्यावेळेस आपण आयोजन करतो, कॉम्पिटिशनमध्ये बक्षीस मिळवण्याच्या उद्देशाने मुले खूप प्रॅक्टिस करतात आणि वीस ते पंचवीस उदाहरणे सोडवणारे विद्यार्थी साठ सत्तरपेक्षाही शंभर पटीने शंभर उदाहरणे सोडवतात. म्हणजे विद्यार्थ्यांचं स्पीड हे चौपट पटीने आपल्याला वाढल्याचं दिसतं.
संगमनेरमध्ये एव्हरेस्ट अबॅकस अकॅडमीच्या वतीनं अकॅडमीच्या संचालिका कल्पना अशोक घडेकर आणि संगमनेर अकोले नाशिकच्या संचालिका विद्या विशाल देशमुख आरोटे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. तर या नॅशनल कॉम्पिटिशनसाठी एव्हरेस्ट अबॅकस अकॅडमीच्या सर्व शिक्षकांनी मोलाचं सहकार्य केलंय. पालकांनी सर्व शिक्षकांचं आणि विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अमोल बागुल यांनी करून उपस्थित पालक आणि विद्यार्थी तसेच मान्यवरांचे आभार मानले. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.